सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सांगली महानगरपालिका कार्यक्षेत्रात कोट्यवधी रुपयांची रस्त्याची कामं सुरू आहेत, परंतु सदर कामं करताना केवळ कागदी घोडे नाचवत गटारी न काढता चुकीच्या पद्धतीनं रस्त्याची कामं सुरू आहेत. गटारी नसल्यामुळे अवकाळी पावसाचे पाणी रस्त्यावर येऊन प्रवासी, रहिवाशी नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. तेव्हा रस्ता कामाची चौकशी करून संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाईसाठी दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेवर दूषित पाणीफेक मोर्चा काढण्यात आला. यावेळी महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की महानगरपालिका क्षेत्रात रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. महानगरपालिका शहर परिसरात रस्ते व गटारी कामांसाठी व विकास कामांसाठीच्या कामात दोनशे पन्नास कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केलेला दिसून येतोय. चांगल्या दर्जाचे रस्ते उखडून नव्यानं रस्ते करण्याचा उद्योग सुरू आहे. तसेच रस्त्याच्या कडेला गटारी न उभारता बिले काढण्यासाठी घाई गडबडीनं कामं केली जात आहेत. गटारी अभावी अवकाळी पावसानंतर शहरात सर्वत्र रस्त्यावर दूषित पाणी रस्त्यावर आलेलं आहे. परिणामी नागरिकांचे आरोग्याला बाधा पोहोचत आहे. यावेळी वेळोवेळी निवेदन देऊनही संबंधित विभाग दखल घेत नाही. तेव्हा सदर रस्ता कामाची चौकशी करावी, तसेच रस्त्याची कामं नियमात राहून करावीत. आरोग्य विभागानं संबंधित बांधकाम विभागाशी पत्रव्यवहार करून रस्त्याच्या बाजूने गटारी करण्याबाबत पत्रव्यवहार करावा, अन्यथा येणाऱ्या काळात गटारीमधील पाणी रस्त्यावर आल्यास संबंधित अधिकारी त्यांना या पाण्यानं आंघोळ घालण्याचा इशारा दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते, राज्य अध्यक्ष टिपूभाई पटवेगार, राज्य उपाध्यक्ष सनौल्ला बावचकर, राज्य संपर्क प्रमुख वनिताताई कांबळे, राज्य अध्यक्षा सुरेखा काटकर यांनी दिला आहे. या मोर्चावेळी जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, रमेश अण्णा चौगुले, महेश देवकुळे, डॉक्टर महावीर चंदन शिवे, अक्षय चौगुले, तात्यासाहेब देवकुळे, संघटनेचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष इम्रान शेख, अर्जुन मोहिते, अनिल लोंढे, सचिन मोरे, रोहित मैशाळ, बंडू मोरे, अनिल लोढे, दत्ता जगधने यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.